आरोग्य संदेश या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हालाही कायमस्वरूपी निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी काय करावे हा प्रश्न पडला आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण कायमस्वरूपी निरोगी, तंदुरुस्त आणि फ्रेश राहण्यासाठीचा अगदी साधा सोपा उपाय आज आपण पाहणार आहोत. तर पाहूया सविस्तर. सर्वप्रथम हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी दररोज चालल्यामुळे हृदयाची कार्यक्षमता सुधारते. चालण्यामुळे रक्तदाब नियंत्रित होतो, कोलेस्ट्रॉल पातळी कमी होते आणि हृदयरोगाचा धोका 20 ते 30% कमी होतो. त्यामुळे हृदयाच्या आरोग्याला चांगले व उत्तम मदतीचा हात ठरतो. 2. वजन नियंत्रणात राहण्यासाठी चालण्यामुळे शरीरात कॅलरी बर्न होतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. दररोज 30 मिनिटे चालल्यामुळे 150 ते 200 कॅलरी बर्न होतात आणि त्यामुळे लठ्ठपणा कमी होतो. चालणे आपल्या चयापचन क्रियेला चालना देऊन वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तर मानसिक शांती आणि ताजेपणाचा अनुभव. चालणे केवळ शारीरिक आरोग्यासाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. चालण्यामुळे डोपामाइन आणि सेरोटोनिन हार्मोन्सची पातळी वाढते, ज्यामुळे तणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते. चालल्यामुळे तुमचे मन देखील शांत होते आणि फ्रेश देखील वाटण्यास मदत होते. तसेच स्नायू आणि हाडे मजबूत होण्यासाठी देखील रोज चालणे फायदेशीर आहे. चालण्यामुळे हाडांची घनता वाढते आणि स्नायूचा टोन सुधारतो. वृद्धांसाठी ही एक अत्यंत प्रभावी व्यायाम पद्धती आहे. हाडाची ताकद वाढवण्यासाठी आणि सांधेदुखी टाळण्यासाठी दररोज चालणे महत्त्वपूर्ण ठरते. मुलांपासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत हा व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे आहे. दैनंदिन जीवनात ऊर्जा आणि जोश वाढवतो. चालण्यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा पातळी वाढते. ताज्या हवेमध्ये चालणे तुमच्या शरीराला आणि मनाला एक नवीन ऊर्जा देते. चालल्यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि फ्रेश, सक्रिय राहण्यास मदत होते. दररोज चालणे ही निरोगी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. याने हृदयाचे आरोग्य, वजन, मानसिक शांती, हाडे आणि स्नायू यांच्या सर्वांगीण आरोग्याची देखभाल देखील केली जाते. त्यामुळे आजच आपल्या जीवनात 30 मिनिटे चालण्याची सवय जोपासा आणि कायम तंदुरुस्त, सक्रिय व निरोगी जीवन जगा.